Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
कुंडलापूर व वाघोली येथून पवनचक्कीच्या केबल चोरी करणाऱ्या दोघांना अटक. कवठे महांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे गावातील दोघांना अटक. कवठे महांकाळ पोलिसांच्या कारवाईत दहा लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील वाघोली ते कुंडलापूर गावच्या हद्दीत असलेल्या पवनचक्कीच्या तांब्याच्या केबल चोरी करणाऱ्या घाटनांद्रे गावातील योगेश सुबराव साठे वयवर्ष अठ्ठावीस, रोहित पांडुरंग कोळी वयवर्ष एकोणतीस या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील रवींद्र बजरंग मदने हा फरार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांनी दिलेली आहे. वाघोली ते कुंडलापूर गावच्या हद्दीत असणाऱ्या पवनचक्कीच्या केबल दिनांक अठरा नोव्हेंबर रोजीच्या रात्री ते सत्तावीस नोव्हेंबर या दरम्यान तांब्याच्या केबल चार लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीच्या चोरल्याबाबत कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेकडे श्रीमंत करे व अभिजित कासार यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे अल्टो कार क्रमांक एम एच दहा ए जी अकरा अठ्ठ्याण्णव सदर रायवाडी ते नागज येथे संशयित फिरत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीच्या आधारे या ठिकाणी पोलीस गस्त करीत असताना यल्लम्मा मंदिराच्या जवळ एक संशयित कार मिळून आली. या कारमध्ये योगेश साठे व रोहित कोळी दोघेजण मिळून आले. तसेच गाडीमध्ये काळ्या वायरच्या केबल मिळून आल्या. याबाबत त्यांना विचारले असता त्यांनी कुंडलापूर ते वाघोली येथून पवनचक्कीच्या तांब्याचे केबल कट करून चोरी केली असल्याची कबुली केली आहे. पोलिसांनी चोरीच्या गुन्ह्यातील वापरलेली वाहने, अल्टो कार तसेच बोलेरो गाडी, तांब्याच्या केबल असा एकूण दहा लाख त्र्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या कारवाईमध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग सचिन थोरबोले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार संजय कांबळे, police head constable Shrimant Kare, Nagesh Masal, Abhijit Kasar, Siddharam Kumbhar, Sheetal Jadhav, Abhijit Patil, Ajay Patil यांनी सहभाग घेतला.